पैलवान पैलवान येतगावचे सुप्रसिद्ध पैलवान जितेंद्र पैलवान आतमध्ये या, फेटेवाले या.
आंदळकरांची आठवण आली. जितेंद्र कदम, जितेंद्र कदम
जिते जितेंद्र कदम यांचा सण.
अनेक महान मल्लांच्या बरोबर लढती दिलेले जितेंद्र आहेत मंडळी. बाळू पडगाम
एक नंबरची कुस्ती सुरेश भाऊ, एक नंबरची कुस्ती एक लाख एक्कावन्न हजार रुपये इनामची कुस्ती पैलवान माऊली जमदाडे गंगावेस तालीम कोल्हापूर व विरुद्ध पैलवान विक्रांत कुमार हरियाणा अमृतसर आखाडा पंजाब केसरी या कुस्तीसाठी स्पॉन्सर आहेत कैलासवासी अक्काताई आत्माराम मारुती धनवडे यांच्या स्मरणार्थ श्री शंकर आत्माराम धनवडे व कैलासवासी अण्णा रामा साळुंके यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप सेठ साळुंके यांच्यामार्फत एक लाख एक्कावन्न हजार रुपयाची ही कुस्ती लागलेली आहे.
बोला.
सयाजी आबा व स्पॉन्सर व दोन्ही पंचामार्फत या ठिकाणी कुस्तीला शुभारंभ होतोय.
धन्यवाद संतोष आदाटे, आपलं हार्दिक स्वागत. आता एक पंच आणि एक पैलवान जोडी.
एक मिनिट, दोन हा दोन पंच बाकी सगळे बाहेर,
हा दोन पंच बाकीचे कडला बसायचं, वर्णन करू द्या.
सगळे बाहेर,
शांतता आली मैदानला
सगळे बसून घ्या.
मंडळी. आणि शेवटी संतोष आदाटे आपला सन्मान यात्रा कमिटी करणार आहे.
नाही नाही
हा केशव पाटीलांनी सांगितलेलं आहे आता. हा सुरुवात झालेली आहे. पवित्र मातीला स्पर्श करून या महाराष्ट्राची माती पवित्र उज्ज्वल आहे म्हणून कुस्तीला प्रारंभ आहे. मातीला स्पर्श करून सलामी दिलेली आहे. गर्दन खेच, पंजे के पक्कड आणि जयपाल वाघमोडे आणि सुनील मोहिते सरपंच म्हणून लाभलेले आहेत. आ संतोष आदाटे यांचा सन्मान होत आहे. केशव पाटील करतायत. धन्यवाद. केशव पाटील संतोष आदाटे यांचा फेटा बांधून सन्मान करतायत. गर्दन खेच, पंजे की पकड, डावा उजवा पवित्रा, लाल चड्डी परिधान केलेला, दोन्ही पायामध्ये निक्याप घातलेला माऊली जमदाडे, महान भारत केसरी मंडळी. चार ते पाच पिढ्याचा त्याचा घराण्याचा इतिहास आहे कुस्तीचा. धन्यवाद पात्र आहे मंडळी. एक नम्रता विनयशीलतेचा पैलवान आहे. रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार एक नम्रतेचा पैलवान. महाराष्ट्राला आव्हान दिलं होतं सतपालनं एकेकाळी, महाराष्ट्रामध्ये कोणी पण खेळावं. आणि मारुती माने गणपत आंदळकरांची मिटिंग झाली आणि महाराष्ट्रामध्ये सतपालला पैलवान कोण द्यायचा, तर हरिश्चंद्र बिराजदार मामाची निवड केली आणि अकरा जानेवारीला बेळगावला कुस्ती घेतली आणि सोळा मिनिटात सामनी थंडरवर सतपालला हरिश्चंद्र बिराजदारनं चितपट केलं. टाळ्या वाजवा.
एक महान इतिहास आहे. एकवीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टची आठवण सांगतो. एकवीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट ला हजरत पटेल आणि मारुती मान्याची झुंज झाली शाहू खासबाग मैदानला आणि हजरत पटेलनं मारुती मान्याला पराजित केलं. एकोणीसशे एकसष्टची आठवण सांगतो. नंतर एकोणीसशे पासष्ट ला हजरत पटेलला मारुती मान्यानं चितपट केलं. टाळ्या वाजवा, असा कुस्तीचा महान इतिहास आहे. जे इतिहास घडवतात ते इतिहास विसरू शकत नाहीत मंडळी. पैशानं औषध विकत मिळतील, शरीर संपदा विकत मिळत नाही. आज अनेकांच्या छात्या भरून आल्या. सयाजाबा गटतटातली माणसं सुद्धा तुमच्या पाठीमागे आली आणि कुठल्याही माणसाने तुम्हाला नाही हा शब्द काढला नाही. प्रत्येकानं हात वर करून तुम्हाला देणगी दिली, तुमच्या शब्दाला किंमत दिली, म्हणून पुढच्या वर्षी सिकंदर शेखची कुस्ती घेणार आहे. शबास आहे. दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला दोन सेकंदात झोळी डाव चितपट केला आणि महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली. टाळ्या वाजवा की जरा, नाहीतर घेणं नाही देणं नाही खंदील लावून येणं. तर तसं होणार नाही भाळवणी यात्रा कमिटीचा. पैशानं पैसा गोळा गेले, दोन महिने कशी यात्रा भरवायची. मी सर्वांचं कर कौतुक करतो. कला, क्रीडा, सांस्कृतिक, अर्थकारण, समाजकारण, राजकारण, धर्मकारण या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. नऊ जानेवारी कब्जा भक्कम घेण्याचा प्रयत्न युधिष्ठर मशिनरी तापलेला आहे. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वटणार आहे. अरे वा, खालून एक पाठ आणि निकालाची पोझिशन तिथं छडी. ओ ओ ओ ओ शाबास रामभाव, उठायचं तेवढं तुमच्या ध्यानात येते कुस्ती आली की, पर चांगलं काम आहे. शाबास आहे, चांगल्या पद्धतीचा मार्ग. बोला, आदाटी वाजता तुम्ही वयास
महाराष्ट्रातील नंबर एक ची जोड भाळवणीच्या मैदानामध्ये कायमस्वरूपी खेळवण्याचा यात्रा कमिटीचा मानस आहे. महाराष्ट्रामध्ये टॉपचा पैलवान जो असेल तो पैलवान हा भाळवणीच्या मैदानामध्ये दरवर्षी खेळवला जाईल अशी जिद्द भाळवणीच्या यात्रा कमिटीच्या मार्फत बांधली गेलेली आहे. सयाजाबांच्या नेतृत्वाखाली रामतात्या, केशवांना, पोपटांना, त्याचबरोबर अस्लम डेप्युटी, त्याचबरोबर मुजावर वस्ताद ह्या सर्वांनी अतिशय पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामधील पैलवान चापचून त्यांची काटा पकड, काटा जोड या ठिकाणी कुस्त्या लावल्या. ही शेवटची कुस्ती ही माऊली जमदाडे यांची घ्यायची हे ठरवल्यानंतर माऊली जमदाडे यांच्यासाठी विशेष प्रयत्न करून
रोटर मारताय काय?
ही कुस्ती नेमली गेली.
नाही नाही, पैलवानांची म्हण पैलवानांचं म्हणणं आहे रोटर नको आहे.
आणि समोरासमोर झुंज चालू आहे. अशीच कुस्ती शाहू खासबागला चालली होती एकोणीसशे पासष्ट ला दोन तास चाळीस मिनिटं. विष्णुपंत सावर्डे आणि मारुती माने सगळ्याला माहिती आहे. दोन तास चाळीस मिनिटांना पाठीमागल्या लोकांना काय दिसत नव्हतं, गॅस बत्त्या चालू होत्या. आता निकाल कसा ठरवायचा, कुणी कुणाला कसं पाडलं कळायचं कसं, तर माणसं ओरडली की मागली माणसं म्हणायची कुस्ती झाली. नंतर घुटना डावावर दोन तास चाळीस मिनिटांनं मारुती मान्यानं विष्णुपंत सावर्डेला घुटना डावावर चितपट केलं. एकोणीसशे पासष्टची आठवण आहे. असा कुस्तीचा इतिहास महान आहे.
सुरेश भाऊ,
बोला.
या कुस्तीसाठी पंच म्हणून आपल्याला आपल्या भागातील नामवंत दोन मल्ल जे आता मुलं घडवण्याचं काम करतात, एक जयपाल पलवान वडेरायबाग आणि दुसरे म्हणजे सुनील मोहिते सोहली, हे दोन आपल्या भागातील पंच आहे ज्यांची महाराष्ट्रभर ख्याती आहे.
हे पहा आदाटे वस्ताज यांच्याशी संपर्क माझा रोज आहे. यांची ख्याती महान आहे. आपणाला आपली पोरं घरातले ऐकत नाहीत. पन्नास पन्नास आणि दीड दीडशे पोरांचा संच ताब्यात घ्यावा लागतो, त्यांना शिकवावं लागतं. स्वतःच्या प्रपंचावर यांचं लक्ष नाही. असे ख्याती असणारे पंच आपणाला मिळालेले आहेत, वस्ताद मिळालेले आहेत. आणि दोन्ही पैलवान जयपाल आणि सुनील मोहिते खट्ट आणि काटाजोडीतले पैलवान होते, आपणाला माहिती आहे. असा त्यांचा इतिहास महान कुस्तीचा आहे. म्हणून मी सांगत असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी घडत असतं. पैसा प्रत्येकाकडे आहे, पर दानत पाहिजे. नाहीतर चारशे मसराचा तबेला आणि पाचशे गायाचा तबेला आणि चहाला दूध घरात राहत नाही. माझा एक ध्यास आहे, आपल्या घरात रावण बनवू नका, राम बनवा. की रावणाचा काय उपयोग होणार नाही, कणका निर्णय पैलवान बनवा. मंडळी, पोरग रस्त्यानं चाललं की पोरग कुणाचं म्हणून विचारलं की पैसे फिटले, अशा पोरांना इंटिमेशन द्या, मुलांच्यावर लक्ष ठेवा. पुढचा काळ कसा येतोय हे सांगता येणार नाही. कोरोनाचा महाभयंकर काळ आपल्यातून निघून गेला. म्हणून सगळं डेअरीला घालू नका, माझं एवढं लिटर गेलं आणि तेवढं लिटर गेलं, पोराचं पाय पायात पाय अडकाय लागलं. आज मला अभिमान आहे की भाळवणी गावात मल्ल तयार होत आहेत. एक अभिमानाची गोष्ट आहे. बघत बघत म्हटलं तर दहा बारा पोरं तयार झाली. त्या सर्वांना पुढील कार्यासाठी त्यांच्या हार्दिक शुभेच्छा. टाळ्या वाजवा पोरांच्या बद्दल, पैलवानांच्या बद्दल. आणि कबजा घेतला माऊलीना, काय घडतंय बघूया. एक जय जयकार करूया. ज्या मारुतरायाने शक्ती दिली, भक्ती दिली, मर्दानगी दिली, त्या मारुतरायाचा जय जयकार करूया. बोल बजरंग बली की. काय आवाज येत नाही हो. बोल बजरंग बली की. अजून सुद्धा आवाज येत नाही. कोण जो वरडत नसेल तर पुढच्या जन्मात मुक व्हाल बर का. बोल बजरंग बली की. शाबास आहे, धन्यवाद. असाच एकमेकाला हा. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीपक युट्यूब चॅनल Kushti hach dayas. खऱ्या अर्थानं आम्ही निवेदकानं या दीपकला फार मोलाचं सहकार्य केलं. ज्या वेळेला दीपक नवीन होता त्यावेळेला वडेरायबागमध्ये आला, त्यानं सांगितलं गवळी सर मला जमेल का?
सुरेश सर, त्यांचा सन्मान करूया आपण आतमध्ये घेताना.
बोला. हा, आणि
Kushti hach dayas YouTube channel लाईव्ह या ठिकाणी केल्याबद्दल आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
बरोबर आहे, दीपक पवार
दीपक पवार, आपण मैदानमध्ये या. मैदान
त्यांचे बंधू भोसले व्यायामशाळेला शाजी पवार वस्ताद आहेत.
बाळवणीचं मैदान जगभर पोहोचवण्याचं आत्ता लाईव्ह काम त्यांनी केलेलं आहे.
लाईव्ह काम केलेलं आहे. आणि हे मैदान तुमचं आमचं सहकार्य आहे.
दोन हजार लोक ऑनलाईन कुस्ती मैदान बघतात.
हे पा, बोट वरती करून आबाने सांगितलं एक नंबरची कुस्ती निकाली झाली पाहिजे. घुटना ठेवलेला आहे चंद्रहार पाटलांचा घुटना. याच घुटना डावावर अनेक कुस्त्या चंद्रहारनं गाजवल्या. एकेकाळी मंडळी वर्णेचं मैदान गाजवलं, अनेक मैदान गाजवली. घुटना ठेवलेला आहे माऊली जमदाड्यानं. अरे वा वा, शाबास. आजची कुस्ती असे सर्व प्रेक्षक वसतात. श्रीफळ वाढवल्यापासून छात्यात धडधडाय लावल्या अशा कुस्त्या आपण घेतल्या. महाराष्ट्र कुस्त्या ज्याला म्हणतो, अनेक कुस्त्या आपण बघता. घुटण्याची पोझिशन आणि त्याच ठिकाणी विक्रांत कुमार बचाव करतोय. कुस्ती निकालीच होणार. शाबास आहे. असा हा कुस्तीचा आनंद आहे. ज्यानं विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे.
सुरेश भाऊ,
बोला.
या मैदानामध्ये सलग पहिल्या चार कुस्त्यांसाठी सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मरणार्थ यात्रा कमिटीमार्फत ह्या चार गदा वैयक्तिक आबांच्या मार्फत या चार गदा या ठिकाणी प्रत्येक पहिल्या चार कुस्त्यांसाठी आबांच्या मार्फत ही गदा.
अरे वा, एक चाक एक चाक. बाबा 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 बाबा. पत्रकाराने नोंद घ्या, एक चाक डावावर विजय झाला माऊली जमदाडे. एक चाक डावाचं पोझिशन पत्रकाराने मित्र घ्या, एक चाक डावाचं पोझिशन. धन्यवाद. हो शबास. माऊली जमदाडे विजय झाला. एक चाक डाव, सिकंदर शेख सुद्धा एक चाक डाव करतो. शबास. गंगावेस तालमीचा ध्यास आहे. हा. आणि या कुस्ती मैदानासाठी चुकून कुणाची नावं राहिले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो मंडळी. तुकार होय, या कुस्ती मैदानासाठी.